दर्शना पवार, आरती यादव, साक्षी, श्रद्धा वालकर, निकी यादव अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना राजरोसपणे होत आहेत. नेमकं या प्रकाराला म्हणावं तरी काय की गुन्हेगारांना कायद्याचा वचकच राहिलेला नाही किंवा एखाद्याचा खून करणं हा एक प्रकारचा खेळ बनलाय की काय हेच लक्षात येत नाहीये. नमस्कार, मी समृद्धी, दस्तावेज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अलीकडेच वसईमध्ये झालेल्या आरती यादवच्या खुनामुळे पुन्हा एकदा 1998 साली सांगलीमध्ये झालेल्या अमृता देशपांडेच्या खून प्रकरणाची आठवण झाली. ज्याप्रमाणे वसईमध्ये रोहित यादवने अमानुषपणे आरतीचा खून केला आणि हे सर्व होत असताना आजूबाजूचे लोक कसे बघ्याच्या भूमिकेत होते, असाच काहीसा प्रकार 3 सप्टेंबर 1998 रोजी सांगलीतील शास्त्री चौकामध्ये घडला होता. सांगलीमध्ये राहणाऱ्या अमृता देशपांडेवर तिच्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या बबन रजपूत याने धारधार चाकूने अतिशय गंभीर असे 22 वार केले आणि तिचा निर्घृण खून केला. असे सांगितले जाते की अमृता आणि बबन यांच्यामध्ये आधी मैत्री झाली, नंतर त्याचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. कालांतराने बबनने अमृताकडे लग्नाची मागणी घातली, परंतु करिअर आणि शिक्षण यांचं कारण देत अमृताने नकार दिला. हा नकार पचवता न आल्यामुळे बबन वेडापिसा झाला. त्याने बरेच दिवस अमृताला मनवण्याचा प्रयत्न केला, परंतु अमृताचा नकार होकारामध्ये बदलला नाही आणि याचाच राग मनात धरून बबनने अमृताचा निर्घृणपणे खून केला. तर काही लोकांच्या म्हणण्यानुसार बबनचे अमृतावर एकतर्फी प्रेम होते, परंतु अमृता बबनला मित्रापलीकडे काहीच मानत नव्हती आणि म्हणूनच अमृताने बबनला नकार दिला आणि हाच राग मनात धरून बबनने अमृताचा निर्घृण खून केला. जेव्हा ही घटना घडली तेव्हा आजूबाजूचे रस्त्यावरचे लोक तो नराधम तिचा कशा प्रकारे जीव घेतोय हे पाहत होते. काहींनी तर अक्षरशः आपल्या घराचे दरवाजे सुद्धा बंद केले. तसं बघायला गेलं तर एवढ्या मोठ्या जमावासमोर तो आरोपी तिला काहीच इजा पोहोचवू शकला नसता, परंतु लोकांच्या अकार्यक्षमतेमुळे अमृताचा नाहक बळी गेला. आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा पुन्हा एकदा हेच चित्र आपल्याला आरती यादवच्या रूपाने पाहायला मिळते. तसं बघायला गेलं तर पोलिसांना सुद्धा काही मर्यादा असतात. अशा वेळी एक जबाबदार नागरिक म्हणून आपण भूमिका बजावली पाहिजे. अशा घटना जर आपल्या समाजामध्ये घडत असतील तर आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे, जेणेकरून असे आरोपी आपल्या मुलींना कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवू शकणार नाहीत. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.